सध्या सर्व पक्षांना वेध लागले आहे ते स्वराज्य स्थानिक संस्था निवडणुकांचे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्ष जोमाने कामाला लागले आहेत. तर या दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका mahavikasaghadi एकत्र लढणार की नाही असा प्रश्न उपस्थित झाला आहे. हा प्रश्न उपस्थित होण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि raj thackeray आणि त्यांचा मनसे पक्ष युती करणार असल्याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत. तसेच या युतीबाबत स्वतः raj thackeray आणि उद्धव ठाकरेंनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे या युतीच्या चर्चांनी चांगलाच जोर धरला आहे. तर दुसरीकडे sharad pawar आणि ajit pawar हे एकत्र येणार असल्याच्याही चर्चा रंगल्या आहेत. कारण ajit pawar आणि sharad pawar यांच्यात सतत होणाऱ्या भेटी, बैठका यांच्यामुळे युतीच्या चर्चांनी चांगलाच जोर धरलाय. त्यामुळे आता जर दोन भावांचं मनोमिलन झालं आणि दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर प्रश्न उपस्थित होतो तो काँग्रेस पक्षाचा. सध्या महाविकास आघाडीत युतीच्या चर्चा सुरू असल्यामुळे काँग्रेस पक्ष वेट अँड वॉचच्या भूमिकेत दिसून येत आहे. मात्र जरी दोन बंधू एकत्र आले तरी दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तरी देखील काँग्रेस पक्ष स्वतंत्र लढणार आहे अशी त्यांची ठाम भूमिका आहे. तसेच जर दोन्ही युत्या नाही झाल्या तर मात्र काँग्रेसने महाविकास आघाडीतच राहून महापालिका निवडणूक एकत्र लढण्याची तयारी दाखवली आहे. दरम्यान तुम्ही जर पॉलिटिक्सशी जोडलेले असाल तर indialeader.com या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन चालू झाले आहे. लिंक बायोमध्ये दिली आहे, लगेच जाऊन रजिस्टर करा आणि इंडिया लीडरला फॉलो करा आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सॲप ग्रुपवर नक्की शेअर करा.